नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मग कोणी कोणी तयारी केलेली आहे फराळ बनवायची? तर ना मी आजपासून सुरुवात केलेली आहे फराळ बनवण्यासाठी, म्हणजे सुरुवात करणार आहे, अजून केलेली नाही आहे, फक्त पोहे वगैरे काढलेली. आणि ते पहिलाच सुरुवात करणार आहे म्हणजे चिवडा बनवणार आहे, पोह्यांचा चिवडा बनवणार आहे, तर त्याची मी सुरुवात करणार आहे. आणि त्याच्यानंतर झालंच तर मग शेव बनवून घेणार आहे. तर त्याची मी इथे आता तुम्हाला दाखवते मी काय काय चिवड्यामध्ये, पोह्यांच्या चिवड्यामध्ये काय काय वापरणार आहे. आणि तुमची कुठपर्यंत तयारी झालेली आहे फराळाची ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पहिला कोणता पदार्थ बनवला आहे ते पण सांगा. चला तर मी दाखवते आता चिवड्यासाठी मी काय काय पदार्थ घेतलेले आहेत आणि ते मी काढून ठेवलेले आहेत पाठीमागे. तर तुम्हाला पहिला दाखवते की काय काय वापरणार आहे आणि काय नाही ते. चला.
तर इथे ना मी पातळ पोहे घेतलेले आहेत. तर इथे ना दोन प्रकारचे पातळ पोहे येतात. तर मी एकदम पातळ असतो ना आणि थोडासा असं ना ब्रॉड असतो तसा पोहा घेतलेला आहे. एक वाटी पूर्ण ड्रायफ्रूट म्हणजे काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत एका वाटीमध्ये. एक वाटी मी डाळवं असतं ना ते घेतलेलं आहे, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि ते कढीपत्ता, मिरची, लसूण फोडणीला आहे, राई, जिरा, धणे ते फोडणीला आहे, बडीशेप आहे आणि खोबरं घेतलेलं आहे. ते सगळं तळून घेणार आहे मी. तर मी इथे ना एका साईडला कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी आणि चांगली कढई मी पहिला चांगली गरम करून घेतलेली आहे, म्हणजे फास्ट गॅसवरती चांगली गरम करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ना मी गॅस मीडियम केलेला आहे, एकदम स्लो नाही केलेला आहे, मीडियम केलेला आहे. आणि ते पातळ पोहे चाळून चाळून मी कढईमध्ये चांगले मस्तपैकी भाजून घेणार आहे. असे भाजून घेणार आहेत ना म्हणजे पूर्ण त्याचा कलर ना ब्राऊन होतो. ब्राऊन म्हणजे एकदम करपवायचे नाही आहे ते. तर इथे मस्तपैकी हलका बघा असा ब्राऊन कलर आलेला आहे ह्या पोह्यांमध्ये आहे ना, हा कच्चा पोहा आहे, त्यामध्ये फरक दिसतोच आहे ना. तर मस्तपैकी पूर्ण ना आकसला जातो पोहा आहे ना, तो जाड पातळ पोहा आहे ना तो एकदम आकसला जातो. तर प्रत्येक वेळेला 10-10 मिनटं तरी मी मस्तपैकी मीडियम आचेवरती एक सगळे पोहे ना व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. पहिला भाजण्याच्या अगोदर व्यवस्थित पहिला चाळून घेतलेले, कारण का खूप पावडर पावडर किंवा ना भुसा झालेला असतो ना, खूप प्रमाणामध्ये गोणीमध्ये पोहे असतात ना ते मग चुरा झालेला असतो किंवा त्याची ना पावडरसुद्धा असते. त्यामुळे ना मस्तपैकी पहिला चाळून चाळून सगळे पोहे मी भाजून घेणार. आणि बघा पोहा इतका मस्त कुरकुरीत भाजला गेला आहे ना की अगदी अंगठ्याने दाबलं तरी पण मस्त पूर्ण असं त्याचं चुरा होत होता. तर इथे सगळे बॅच म्हणजे मला 3 बॅच करावे लागले पोहे भाजण्यासाठी. तर इथे बघा तुम्हाला मी आच दाखवते, म्हणजे इथे मी मीडियम आच केलेली आहे ही. तर ह्याच्यावरती मी सगळे पोहे असेच म्हणजे मीडियम गॅसवरतीच असे भाजून घेणार आहे. आणि बघा तुम्हाला बोलले ना मी की ह्याच्यामध्ये पावडर किंवा असे बारीक पोह्यांचा चुरा झालेला असतो, त्यासाठी चाळणं जरुरी असतं. नाहीतर काय होतं, जर तुम्ही डायरेक्ट टाकलेत ना तर खाली जी पावडर असते ना ती पहिला करपत करपत जाते. त्यामुळे ना पहिला चाळून घ्यायचे आणि मग भाजून घ्यायचे. तर इथे बघा सगळे पोहे माझे मस्तपैकी भाजून घेतलेले आहेत आणि एका कपड्यावरती, सुती कपड्यावरती मी ते ठेवलेले आहेत. नाहीतर त्याला पाणी सुटतं, परातीमध्ये वगैरे असं ठेवलं ना तर पाणी सुटतं, किंवा तुम्ही पेपरवरती पण ठेवू शकता. त्याच्यानंतर ना मी इथे सगळे जेवढे तळण्याचे पदार्थ आहेत ना, म्हणजे शेंगदाणे, डाळवं आणि ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते सगळे मी ना इथे एक एक करून मस्तपैकी असे खरपूस सगळे भाजून एका प्लेटमध्ये व्यवस्थित काढून घेणार आहे. कारण की हे परत मला ना फोडणीला मी घालणार आहे एकदा. शेंगदाणे झालेले आहेत, डाळवंसुद्धा मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत खरपूस. आणि याच्यानंतर ना मी एक वाटी ना जे काजू, बदाम आणि मनुके घेतलेले ना ते इथे फ्राय करून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा मी शेंगदाणे आणि डाळव्यामध्ये एकत्र करून ठेवणार आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी ना पातळ पातळ असे ना खोबऱ्याची, सुक्या खोबऱ्याची कापं केलेली आहेत आणि ती लगेच फ्राय होतात, म्हणजे तेलात टाकल्याबरोबर लगेच फ्राय होतात ना, म्हणून मी झाऱ्यामध्येच टाकून घेतलेले आहेत आणि तसेच फ्राय करून घेतलेले आहेत. मस्तपैकी ह्याचा बघा कलर चेंज झालेला आहे. ब्राऊन कलरवरती मी खरपूस असे भाजून घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहेत आणि ते पण मी एकत्र ते ड्रायफ्रूट आणि शेंगदाणे आणि हे आहे ना डाळ, त्याच्यामध्ये मी ठेवलेले आहे.
तर इथे सुरुवातीला मी पहिला राई टाकलेली आहे. ती चांगली तडतडल्याच्या नंतर लसूण आणि मिरची घातलेली आहे. मस्तपैकी तेलामध्ये छान अशी खरपूस ना पूर्ण कलर मिरचीचा ना चेंज झालेला आहे. इथपर्यंत मी चांगली त्याला फ्राय करून घेतलेली आहे. हे बघा, तुम्हाला दिसते ना इथे मिरचीचा कलर चेंज झालेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी जिरं घातलेलं आहे आणि त्याचबरोबर बडीशेप आणि धणे घातलेले आहेत. म्हणजे ना ते करपू नयेत ना म्हणून मी हे नंतर घातलेले आहेत, कारण का मिरचीला आणि लसूण घातली ना त्याला टाईम लागतो फ्राय व्हायला, तोपर्यंत आपले ना धणे, जिरं आणि बडीशेप ती करपेल ना, म्हणून मी ते नंतर घातलेली आहे. त्याच्यानंतर शेवटी मी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्त्याचा हिरवा कलर तसाच टिकून राहायला पाहिजे आहे ना, म्हणून मी शेवटी कढीपत्ता घातलेला आहे. मस्त स्लो गॅसवरती सगळं हे खरपूस असं भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी हिंग थोडासा घातलेला आहे आणि हळद घातलेली आहे. मस्तपैकी तीसुद्धा मी चांगली तेलामध्ये एकजीव करून घेतलेली आहे पूर्ण, म्हणजे त्या मसाल्याला सगळं हळद आणि हिंग लागलं पाहिजे अशा प्रकारे सगळं तळून घेतलेलं आहे. आणि आत्ता जे मी सगळे ड्रायफ्रूट्स आणि डाळ, शेंगदाणे जे मी भाजून ठेवलं होतं ना, वेगळं तळून ठेवलं होतं, ते मी त्या मसाल्यामध्ये घातलं. चांगलं म्हणजे 30 सेकंदापर्यंत चांगलं फ्राय करून घेतलं, म्हणजे एकजीव करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये सगळे जे भाजलेले पोहे आहेत ना ते घातलेले आहेत. आणि त्याच्यानंतर स्लो म्हणजे एकदम हळूहळू हलक्या हाताने मी ना झाराच्या किंवा कावील त्याच्या साहाय्याने वर खाली करायचं आहे. खूप फास्टमध्ये किंवा फटाफट असं वर खाली करायचं नाही आहे किंवा मधीच मधीच असं साईड साईडनेच ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर मधीच घालून असं फिरवलं ना पोहे तर त्याचा चुरा होऊ शकतो. तर इथे बघा मी किती तुम्हाला दिसते की किती आरामात साईड साईडने पूर्ण ते पोहे आणि मसाला जो खाली मी बनवलेला आहे ना फ्राय झालेला, तो सगळा असा मस्तपैकी एकजीव करून घेतलेला आहे. आणि ते छान ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे व्यवस्थित मीठ वगैरे आधीच घातलेलं आहे. तर इथे मस्तपैकी माझा दिवाळीचा पहिला फराळ म्हणजे पातळ पोह्यांचा चिवडा हा मस्त असा छान कुरकुरीत तयार झालेला आहे.